करणारा पूर्ण सानप परिवार या ठिकाणी उपस्थित आहे माई बापा हो. म्हणून सानप परिवारातील सर्व सदस्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्व आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ गायक वादक टाळकरी वारकरी माळकरी विनेकरी बाबा यांनाही मनापासून धन्यवाद. सुंदर अशी माईक सिस्टीम आणि मंडप ज्या दादांचा आहे त्यांनाही मनापासून धन्यवाद. माई बापा हो, ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी उभी आहे ते माझे पती परमेश्वर, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माझ्या स्वर्गवासी वडिलांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आजच्या सेवेला सुरुवात करते. विठ्ठल. माई बापा हो, आज कैलासवासी अयोध्या शिवदास उगल मुगले या आजींच्या श्राद्धानिमित्त पिंडदानाच्या विधीनिमित्त तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून पहिला मुद्दा हा आहे की श्राद्ध म्हणजे काय, ते का करावं, कधी करावं हे माहिती असणं गरजेचं आहे माई बापा हो. का करायचं श्राद्ध, कधी करायचं श्राद्ध? तर ऐका, जीव गेल्यानंतर एका वर्षाने केला जाणारा विधी शिवाय श्रद्धेनं केला जाणारा विधी म्हणजे वर्षश्राद्ध. हे वर्षश्राद्ध का करायचं? तर एकदा का जीव गेला की तो आपल्यामध्ये असतो फक्त 10 दिवस. पहिले 3 दिवस घरामध्ये, 7 दिवस घराच्या परिसरात आणि 10 दिवस गावाच्या शिवेपर्यंत. एकदा का धावा झाला, कावळा शिवला, काकस्पर्श झाला की त्या जीवात्म्याचा परलोकाचा प्रवास सुरू होत असतो. मग त्या जीवात्म्याला या इहलोकातून परलोकामध्ये जायला 12 मुक्काम पाडावे लागतात. हे 12 मुक्काम कोणते? आपण महिन्याला मासिक घालतो बघा, इथंही घालतात ना, आपण महिन्याला मासिक घालतो बघा. आपला एक महिना झाला की जीवात्म्याचा एक मुक्काम पडतो, आपले 2 महिने झाले की जीवात्म्याचे 2 मुक्काम पडतात. असं करता करता आजच्या दिवशी आमचे 12 महिने पूर्ण होतात, त्या जीवात्म्याचे 12 मुक्काम पूर्ण होतात, तो जीवात्मा परलोकाला पोचला जातो. म्हणून आजच्या दिवशी श्राद्धाचा विधी केला जातो. विठ्ठल. माई बापा हो, श्राद्धाच्या विधी दिवशी आपण पिंडदानही करतो बघा. काका येतात, पिंडदान करतात, जातात, हे तर आम्हा सगळ्याला ज्ञात आहे, माहिती आहे. आता सध्या पिंडदानाचा विधी तिथं चालू आहे. मग हे पिंडदान का करायचं, पिंडदान केल्यामुळे नेमकं काय होतं, याचं उत्तर आमचे जगद्गुरु तुकोबारायांनी दिलेलं आहे.
माझे झाले गया वर्जन, फिटले पितराचे ऋण, फिटले पितराचे ऋण.
पिंड पदावरी दिला आपुलिये करी, माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण. आज ज्यावेळी आम्ही या पिंडदानाचा विधी करतो ना, तो विधी केल्यामुळं तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या पितरांच्या ऋणातून मुक्त होत असतो, म्हणजे त्यांच्या कर्जातून मुक्त होत असतो. याकरता हा पिंडदानाचा विधी करणं सुद्धा तेवढ्याच गरजेचं आहे माई बापा हो. विठ्ठल. ऐका ना, मरण हा शब्द जरी ऐकला ना आम्हाला दुःख होतं माई बापा. का? का तर आम्हाला मरावंसं वाटत नाही. का वाटतं मरावंसं? नाही ना माई बापा हो. अरे शेवटची वेळ आली ना, खाता येत नाही, पिता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, तरी सुद्धा मरावंसं वाटत नाही. पण लक्षात ठेवा, इथं जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस मरावंच लागतं. म्हणून तर हा मृत्यूलोक आहे माई बापा हो. या मृत्यू लोकातलं एकमेव सत्य, जो येणार आहे तो जाणार आहे, इथं मृत्यू निश्चित आहे. पण मरण म्हटलं की आम्हाला दुःख होतं.
येथे नाही उर आले
येथे नाही उरो आले अवतार, एरते पामर किती. जो येणार आहे तो जाणार आहे माई बापा होई, तर मरण निश्चित आहे. पण मरण म्हटलं की आम्हाला दुःख होतं का? कारण मरण म्हणजे नेमकं काय हेच आम्हाला माहिती नाही. मग मरण म्हणजे नेमकं काय असतं तर लक्षात घ्या, आम्ही जर एखाद्या भाड्याच्या घरामध्ये राहिलो, ते घर भाड्याचं असतं. त्या भाड्याच्या घरामध्ये कितीही दिवस राहिलो तर एक ना एक दिवस ते भाड्यानं केलेलं घर आम्हाला खाली करावंच लागतं की नाही? तसं हे जीवन, हा देह सुद्धा आम्हाला भाड्यानं मिळालेला आहे.
मौत जब तुझसे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझसे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझसे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझसे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. लक्षात घ्या, जसं भाड्यानं केलेलं घर आम्हाला एक ना एक दिवस खाली करावंच लागतं, त्याप्रमाणे हा देह सुद्धा आम्हाला भाड्यानं मिळालेला आहे. म्हणून भाड्यानं मिळालेला देह आम्हाला एक ना एक दिवस सोडून द्यावाच लागतो. माई बापा, मला सांगा, एखादं वस्त्र, एखादं कापड, एखादी साडी जर का जुनी झाली तर ती साडी, ते वस्त्र आपण टाकून देतो, बरोबर आहे की नाही? आणि नवीन वस्त्र परिधान करत असतो. जुनं टाकून देतो आणि नवीन वस्त्र परिधान करतो. मग आमच्या या देहामध्ये जो चैतन्यरूपी आत्मा आहे ना, तो काय करतो? हे देहरूपी वस्त्र जुनं झालं, याला काही लागलं, हे फाटलं, हे तुटलं, याला एखादा आजार झाला, रोग झाला, तर तो चैतन्यरूपी आत्मा या देहरूपी वस्त्राला टाकून देतो आणि नवीन देहरूपी वस्त्र परिधान करतो. त्यालाच तुम्ही आम्ही मरण असं म्हणतो. म्हणजे जुनं टाकायचं आणि नवीन परिधान करायचं म्हणजेच मरायचं. मग मला सांगा, आम्हाला जुनं आवडतं का नवीन? खरं खरं बोला बरं.
जुनं आवडतं का नवीन? नवीन आवडतं हा ना. फक्त वस्त्राच्या बाबतीत, देहाच्या बाबतीत नाही. या देहाला काही होऊ द्या, कितीही जुना होऊ द्या, हा देह बदलावासा वाटत नाही माई बापा हो. पण लक्षात ठेवा, हा देह आम्हाला बदलावा लागतो, सोडून द्यावाच लागतो. मला सांगायचंय काय, जन्म घेणं आणि मरणं आमच्या हातामध्ये नाही माई बापा. जन्म घेणं आणि मरणं आमच्या हातामध्ये नाही, मात्र इथं आल्यावर वागायचं कसं हे आमच्या हातामध्ये. म्हणून आम्ही विचार करून वागलं पाहिजे, विचार करून पाऊल टाकलं पाहिजे, आमचा स्वधर्म कर्म साधला पाहिजे, आमच्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. माई बापा, आज तुम्ही आम्ही ज्या आईच्या श्राद्धानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत ना, ही जी आई आहे ना माई बापा हो, या आईला तुम्ही आम्ही अनेक नावाने ओळखतो बघा. माय, माता, माऊली, जननी, आई अशी हिची अनेक नावं आहेत. मग जी आपल्याला जन्म देते ती आपली माऊली असते, बरोबर आहे की नाही? जी आपल्याला जन्म देते ती आपली माऊली असते. मग ज्ञानेश्वर महाराजांनाही माऊली म्हणतात, ज्ञानेश्वर महाराजांनाही माऊली म्हणतात. पण लक्षात घ्या, ज्ञानेश्वर महाराजांनाही माऊली म्हणतात, पण ज्ञानेश्वर महाराज हे अख्ख्या जगाचे माऊली आहेत. ज्ञानेश्वर महाराज हे अख्ख्या जगाचे माऊली आहेत. तसं आमच्या आईचं अख्खं जगच आमच्यामध्ये असतं, म्हणून ती आपली माऊली आहे. विठ्ठल माई बापा हो, या आमच्या आईचा चार देवांमध्ये पहिला क्रमांक आहे. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव भव. या चार देवामध्ये आईचा पहिला क्रमांक आहे. आईचं मोठेपण सांगताना आमच्या सुभाषितकारांनी सांगितलंय की उपाध्यायान दशाचार्य आचार्याणाम शतम पिता सहस्त्रांतु पितृण माता गौरवेना तिरिच्यते. काय सांगितलं त्यांनी आईच्या मोठेपणाबद्दल? तर ते म्हणतात, उपनयन संस्कार करणाऱ्यापेक्षा आचार्य 10 पट श्रेष्ठ आहे, आचार्यापेक्षा पिता 100 पट श्रेष्ठ आहे आणि पित्यापेक्षा आई 1000 पट श्रेष्ठ आहे. आमच्या आईची बरोबरी कोणासी करता येत नाही माई बापा हो. लक्षात घ्या. मला सांगा, आई लेकराच्या किती जवळ असते बरं, किंवा लेकरू आईच्या किती जवळ असतं बरं? आम्हाला जर आईला हाक मारायची झाली तर आम्ही कशी मारतो? अगं आई, जेवायला दे ना. अगं आई उशीर होतोय, अगं आई पुढं सर ना, अगं आई. आणि जर बाबाला हाक मारायची झाली तर कशी मारतो? अहो बाबा उशीर होतोय, अहो बाबा पुढे या ना, अहो बाबा फोन आलाय, अहो बाबा. लक्षात घ्या बरं माई बापा हो. अगं आई आणि अहो बाबा, अगतलं ग हे अक्षर मुळाक्षराच्या पहिल्या ओळीत येतं आणि अहोतलं ह अक्षर मुळाक्षराच्या शेवटच्या ओळीत येतं. अर्थात आई आणि बाबा मधलं अंतर एवढं असतं. आमच्या आईची तिच्या प्रेमाची बरोबरी कोणाशीही करता येत नाही. मातरम पितरम चैव साक्षात प्रत्यक्ष देवता. आमची आई आणि आमचे वडील म्हणजे साक्षात भगवंताच्या रूपानं आमच्याजवळ स्थित असतात माई बापा हो. आणि या देवा समान आई बापाचं चित्त आपल्या लेकरांचा हिताचा विचार करण्यामध्ये गुंतलेलं असतं. ऐका ना, आमची आई फक्त आमच्या हिताचाच विचार करते असं नाही बरं. आमची आई आमच्या हितासाठी स्वतःचा जीव द्यायला सुद्धा माग पुढं बघत नाही माई बापा. विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता हे माझ्या माऊलींचे आई वडील होते. पण त्यांचा पूर्व इतिहास असा आहे माई बापा हो की विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता यांचं लग्न होऊन बरीच वर्ष झाली तर त्यांना मुलं झालेली नव्हती, संतती झालेली नव्हती. म्हणून विठ्ठल पंताचं मन या संसारामध्ये रमत नव्हतं. त्यांना या संसाराविषयी विरक्तता निर्माण झाली होती, वैराग्य निर्माण झालं होतं. कधी एकदा मी संसार सोडतोय आणि जाऊन संन्यास दीक्षा घेतोय असं विठ्ठल पंतांना वाटत होतं. पण माई बापा हो, जर लग्न झालेल्या व्यक्तीला संन्यास दीक्षा घ्यायची असेल तर त्याच्यासाठी त्याच्या पत्नीची परवानगी असणं खूप गरजेचं असतं. म्हणून विठ्ठल पंत रुक्मिणी मातेकडे गेले आणि रुक्मिणी मातेला विचारलं, रुक्मिणी, ए रुक्मिणी, मी काशीला जाऊ का? मी संन्यास दीक्षा घेऊ का? आता रुक्मिणी माता का आजच्या स्त्री नव्हत्या की नवऱ्यानं विचारावं आणि लगेच उत्तर द्यावं, नाही. रुक्मिणी माता पहिल्यांदा आपल्या वडिलांकडे गेल्या, सिद्धोपंतांकडे, आणि वडिलांना सांगितलं, तुमचे जावई माझे पती म्हणतात मी काशीला जाऊ का, मी संन्यास दीक्षा घेऊ का? त्याच्यावर सिद्धोपंतांनी आपल्या लेकीला सांगितलं की रुक्मिणी जा जा आणि माझ्या जावयाला तुझ्या नवऱ्याला जाऊन सांग, जोपर्यंत आपल्याला मुलं होत नाही तोपर्यंत तुम्ही संन्यास दीक्षा घेणं योग्य नाही. संतती वाचून न घ्यावा संन्यास ऐसे सांगावे त्यास म्हणितले.
रुक्मिणी माता विठ्ठल पंतांकडे गेल्या आणि विठ्ठल पंतांना सांगितलं, जोपर्यंत आपल्याला मुलं होत नाहीत तोपर्यंत तुम्ही संन्यास दीक्षा घेणं योग्य नाही आणि मीही तुम्हाला परवानगी देणं योग्य नाही. आता रुक्मिणी मातेनं एवढं समजावून सांगितलं माई बापा हो, पण काही केल्या विठ्ठल पंताचं मन संसारामध्ये रमत नव्हतं. त्यांना काहीही करून संन्यास दीक्षाच घ्यायची होती. म्हणून ते वारंवार वारंवार रुक्मिणी मातेला विचारायचे, रुक्मिणी मी काशीला जाऊ का? मी संन्यास दीक्षा घेऊ का? मी काशीला जाऊ का? मी संन्यास दीक्षा घेऊ का? पण रुक्मिणी माता नेहमी सावध असायच्या माई बापा हो, नेहमी नाही म्हणून उत्तर द्यायच्या. पण एक दिवस रुक्मिणी माता चिंतेमध्ये होत्या, दुःखामध्ये होत्या. आणि माणूस ज्यावेळी चिंतेमध्ये असतो, दुःखामध्ये असतो, त्यावेळी समोरच्याला काय बोलतो हे त्याची त्यालाही कळत नाही. बोलून झाल्यावर लक्षात येतं आपलं चुकलंय बाबा. तसं रुक्मिणी माता चिंतेमध्ये होत्या, दुःखामध्ये होत्या. तेवढ्यात विठ्ठल पंत आले आणि रुक्मिणी मातेला विचारलं, रुक्मिणी मी काशीला जाऊ का? मी संन्यास दीक्षा घेऊ का? चिंतेच्या भरात, दुःखाच्या भरात रुक्मिणी मातेनं जा जा म्हणून उत्तर दिलं. असता दुस्सितपणे निरोप पोसिला, जा जा म्हणे दिदला उसरो. दुःखाच्या भरात, चिंतेच्या भरात जा जा म्हणून उत्तर दिलं. आणि हीच पडत्या फुलाची पाकळी समजून विठ्ठल पंत रात्रीच घराबाहेर पडले. मार्गक्रमण करत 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 काशीला गेले. काशीला गेल्यानंतर रामानंद स्वामींच्या आश्रमामध्ये पोहोचले. आता तिथंही रामानंद स्वामींनी त्यांची खोलवर चौकशी केली नाही. लग्न झालंय का, बायको आहे का, मुलं आहेत का, संसार आहे का, अजिबात चौकशी केली नाही. आणि चौकशी न करता त्यांना संन्यास दीक्षा दिली आणि त्यांचं दुसरं नाव ठेवलं चैतन्य स्वामी. आता काशीमध्ये विठ्ठल पंताचं शास्त्र अध्ययन, वेद अध्ययन चालू झालं माई बापा हो. पण तुम्ही आम्ही कधी विचार केलाय का हो, ज्या रात्री ज्या दिवशी विठ्ठल पंतांनी घर सोडलं त्या रात्रीपासून त्या दिवशीपासून माझ्या रुक्मिणी मातेची काय अवस्था झाली असेल बरं. रुक्मिणी माता सकाळी उठल्या, बघतात तर काय विठ्ठल पंत घरामध्ये नाहीत. घराच्या बाहेर शोधलं घराबाहेर नाहीत, गावात शोधलं गावात नाही, गावाच्या बाहेर शोधलं गावाबाहेर नाही. रुक्मिणी मातेच्या लक्षात आलं की विठ्ठल पंत नक्कीच काशीला गेले असावे आणि काशीला जाऊन त्यांनी संन्यास दीक्षा घेतली असावी. महिला मंडळ, आपला आणि आपल्या पतीचा काही वाद नाही, वादाचं काही कारणच नाही, तरी सुद्धा आपला पती आपल्याला अनायासे सोडून जातोय. किती दुःख होईल बरं, किती यातना होतील बरं. तेच दुःख, त्याच यातना माझ्या रुक्मिणी मातेला झाल्या. डोळ्यातून घळ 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 असे अश्रू वाहू लागले. पण आता किती रडलं, किती ओरडलं, किती आपटलं तरी विठ्ठलपंत माघारी येणार होते का हो? नाही ना. त्यांनी काशीला जाऊन संन्यास दीक्षा घेतली होती, ते माघारी येणे शक्यच नव्हतं. रडून रडून डोळ्यातलं पाणी आटलं माई बाप्पा. त्यावेळी रुक्मिणी मातेने विचार केला की आपण सुद्धा आपल्या देहाचं सार्थक केलं पाहिजे. मग आपल्या देहाचं सार्थक करण्यासाठी काय करायचं? तर रुक्मिणी मातेनं ठरवलं, सिद्धेश्वर मंदिराच्या पुढं जे पिंपळाचं झाड आहे, पिंपळाचा वृक्ष आहे, त्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या. का? का तर पिंपळ ही भगवंताची विभूती आहे माई बापा. गीतेच्या 10व्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग. त्याच्यामध्ये भगवंताने आपल्या वेगवेगळ्या विभूती सांगितलेल्या आहेत. आणि तेच माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये आम्हाला सोपं करून सांगितलं की स्वतः भगवंत म्हणतात, कल्पद्रुमहन पारी जातू गुणी चंदनही वाड विख्यातू, परी यया वृक्ष जाता तू अश्वस्थ तो मी. स्वतः भगवंत म्हणतात की कल्पवृक्ष, पारिजातक, चंदन ही गुणाने खूप मोठी झाडं आहेत, पण या सगळ्या झाडामध्ये पिंपळ ही माझी विभूती आहे. आणि या पिंपळाला रुक्मिणी मातेनं प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. जाऊनी विठ्ठले घेतला संन्यास, चिंता रखमाईस पडली भारी, करावे सार्थक रखमाईने तेव्हा आरंभिली सेवा अश्वस्थाची. रुक्मिणी मातेनं आपल्या पतिव्रतेच्या धर्माला सुरुवात केली. माई बापा, खूप मोठी ताकद आहे या पतिव्रतेच्या धर्मामध्ये. झालं काय की तिकडं काशीमध्ये शास्त्राध्ययन वेद अध्ययन करत असताना आमच्या विठ्ठल पंताचे जे स्वामी आहेत रामानंद स्वामी, त्यांना तीर्थयात्रा करण्याची इच्छा झाली. आता तीर्थयात्रेला जायचंय म्हणून रामानंद स्वामींनी आश्रमाचा सगळा भार विठ्ठल पंतांवर म्हणजे चैतन्य स्वामीवर सोपवला आणि ते तीर्थयात्रेला गेले. हे रामानंद स्वामी तीर्थयात्रा करत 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 आळंदीला आले. आता नीट ऐका बरं, रामानंद स्वामी तीर्थयात्रा करत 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 आळंदीला आले असं म्हणण्याच्या ऐवजी माझ्या रुक्मिणी मातेच्या पतिव्रता तपानं त्यांना आळंदीत आणलं असं म्हणणं योग्य ठरेल. कारण पतिव्रतेमध्ये खूप मोठी ताकद आहे, तिची देवावर सुद्धा सत्ता चालते.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी तिची देवावरी.